jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात जिल्ह्यातील घडामोडींचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गणेश चतुर्थीनिमित्त शहरात गणेश मूर्ती आणि साहित्य खरेदीसाठी आलेल्या नागरिकांना काही मोकाट जनावरांच्या झुंजी वर्दळीच्या ठिकाणी सुरू असल्याने अनेक काळ त्रास सहन करावा लागत आहे. काही नागरिकांना इजा होऊन वाहनाची तोडफोड झाली असल्याची बाब घडल्याने नागरिकांना नाहक मनस्ताप होत आहे. या मोकाट जनावरांचा ताबडतोब बंदोबस्त करावा अशी जनतेत तीव्र भावना उमटत आहे. त्याची दखल घ्यावी आणि कार्यवाही करावी अशी प्रतिक्रिया सहकार महर्षी कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी दिली आहे. श्रीरामपूर तालुक्यातील मुठेवाड गावचे सरपंच सागर मुठे यांच्या वडिलांनी जमीन लगतच्या शिवर रस्त्यावर अतिक्रमण केले असल्याच्या कागदोपत्री पुराव्यावरून जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांनी सरपंच सागर मुठे यांना अपात्र घोषित केले. तर उपसरपंच विजया बोंडगे यांचेही सरकारी जागेवर घरकुलचे अतिक्रमण सिद्ध झाल्याने नाशिक उपायुक्त सागर निलेश यांनी विजया भोंडगे यांना अपात्र ठरवले आहे. संत ज्ञानेश्वर हे विश्व माऊली, कर्मवीर भाऊराव पाटील रयत माऊली, तर साने गुरुजी महाराष्ट्र माऊली ठरले. श्रमाचा वेध झाडूच्या वापरातून, स्वच्छतेच्या शिकवणुकीतून गाडगेबाबा आणि सेनापती बापट यांनी महाराष्ट्राला शिकवला, असे प्रतिपादन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुनील शिंदे यांनी केले. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी येथील अकोले एज्युकेशन संस्थेच्या भारतरत्न राजीव गांधी विद्यालय आयोजित शिक्षक दिन कार्यक्रमात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी स्थानिक शालेय समितीचे अध्यक्ष तथा संस्था सदस्य शरद देशमुख होते. मुस्लिम समाजाचे हजरत मोहम्मद पैगंबर यांच्याबाबत अपशब्द वापरून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याच्या निषेधार्थ काल मुस्लिम समाजाच्या महिलांनी मोर्चा काढत रामगिरी महाराज व आमदार नितेश राणे यांच्या अटकेची मागणी केली. आमच्या पूर्ण समाजाच्या भावना दुखवल्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी व रामगिरी महाराज तसेच नितेश राणे यांना त्वरित अटक करावी, अन्यथा मुस्लिम समाजाच्या महिला युवक हे महात्मा गांधी पुतळ्याजवळ आमरण उपोषणास बसू असा इशारा यावेळी देण्यात आला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श घेऊन ब्रिटिशांविरुद्ध देशवासियांना एकत्र करून सातपुडा ते सह्याद्री या परिसरात इंग्रजांविरुद्ध बंड पुकारून त्यांना सळो की पळो करून सोडणारे आद्य क्रांतिकारक राजे उमाजी नाईक यांचे स्वतंत्र लढ्यात मोठे योगदान असल्याचे गौरवोद्गार विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांनी काढले. संगमनेरातील यशोधन जनसंपर्क कार्यालय येथे राजे उमाजी नाईक यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्र शासनाच्या विधी आणि न्याय विभाग व राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कक्ष यांच्या समन्वयाने राज्यभर सामाजिक आरोग्य शिबिरे राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. त्याच आवाहनाला प्रतिसाद म्हणून श्री साईबाबा संस्थानच्या रुग्णालयांनी शिर्डी परिसरातील 40 गावांमध्येही सामाजिक आरोग्य शिबिरे संस्थेमार्फत राबवण्यात येणार आहे. पंचायत समितीच्या इमारती ग्रामीण विकासाचे केंद्रबिंदू आहे. या विकासाच्या मंदिराचे पावित्र्य जपण्याची जबाबदारी सर्वांची आहे, असे प्रतिपादन राज्याचे महसूल तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. राहता पंचायत समितीच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या लोकार्पण प्रसंगी ते बोलत होते. राज्याच्या विकासासाठी शासन प्रयत्नशील असल्याचे सांगून ते पुढे म्हणाले, विविध कार्यकारिणी योजनेच्या माध्यमातून महिलांच्या जीवनात नवीन पहाट आणणे हे शासनाचे उद्दिष्ट आहे. सध्या दहीहंडीची व्याख्या बदलली आहे, परंतु घनश्याम शेलार यांनी आयोजित केलेल्या विचारांची हंडी ही कोट्यावधी रुपये खर्च करून साजऱ्या होणाऱ्या दहीहंडीपेक्षा कितीतरी पटीने भारी आहे आणि आज अशाच प्रकारे दहीहंडी उत्सव साजरा होणे ही काळाची गरज असल्याचे स्पष्ट मत प्रसिद्ध कीर्तनकार निवृत्त महाराज देशमुख इंदोरीकर यांनी व्यक्त केले. घनश्याम शेलार मित्रमंडळाच्या वतीने श्रीगोंदे शहरात आयोजित करण्यात आलेल्या विचारांची हंडी या कार्यक्रमात कीर्तन करताना इंदोरीकर महाराज बोलत होते. भारतीय प्रशासकीय सेवेत अधिकारी होण्याचे प्रवेशद्वार म्हणजे स्पर्धा परीक्षा. आपल्या स्वतःमधील कौशल्य गुण ओळखून त्यानुसार कोणत्या परीक्षेसाठी आपण योग्य आहोत याचा प्रत्येक विद्यार्थ्याने विचार करून निर्णय घेणे आवश्यक आहे. तथापि देशाप्रती निष्ठा व त्याग करण्याची भावना ही कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये हमखास यश मिळवून देते, असे प्रतिपादन स्पर्धा परीक्षा मार्गदर्शिका प्राध्यापक जुई सुपेकर यांनी केले. संगमनेर महाविद्यालयामध्ये आयोजित केलेल्या एक दिवसीय कार्यशाळेमध्ये ते बोलत होते. नेप्ती उपबाजार समिती परिसरात बायपास रोडला एका व्यापाऱ्यावर हल्ला करून रोकड पळवून नेल्याची घटना घडली. या घटनेमुळे नगरमध्ये एकच खळबळ उडाली असून व्यापाऱ्यांमध्ये घाबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषदेचे सदस्य तथा शिवसेना उपजिल्हा प्रमुख संदेश कारले यांनी घटनास्थळी धाव घेतली. व्यापाऱ्यांची भक्कम बाजू मांडत पोलिसांना आंदोलनस्थळी येऊन निवेदन घेण्यास भाग पाडले. दरम्यान शेतकरी, गाडीवाले यांना ट्रॅफिक पोलीस, RTO त्रास देत आहे. याबाबत पुन्हा तक्रारी आल्यास शिवसेना स्टाईलने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा कारले यांनी दिला.
जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.